श्री गणेश गोविंदा पथक मधला प्रत्येक बाळगोपाळ हा प्रशिक्षक आहे. आमच्या गोविंदा पथकाचा एक नियम आहे की कोणीही प्रशिक्षक नाही आहे.
तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण काळा चौकीमध्ये आलेलो आहोत श्री गणेश गोविंदा पथक या गोविंदा पथकाला भेट द्यायला. आणि आज रविवार असल्या कारणाने ते लोक आता प्रॅक्टिस 4 वाजता त्यांची चालू होते. चला तर मग आता पाठी सगळी मुलं तर जमा झालेली आहेत. आपण आता त्या अगोदर प्रशिक्षकांना भेटूया आणि त्यांना गोविंदा पथकाची माहिती विचारूया आणि तुमच्यापर्यंत घेऊन येऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता इकडे मुलं तर जमा झालेलीच आहेत आणि आज रविवार असल्या कारणाने वडाळ्याला सुद्धा एक सराव शिबिर आहे ग्रो गोविंदा करून, त्या ग्रो गोविंदाला सुद्धा हे गोविंदा पथक जाणार आहे. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत श्री गणेश गोविंदा पथकाचे प्रशिक्षक आणि मार्गदर्शक. तर मित्रांनो, तुम्ही आता तुमच्या मंडळाची गोविंदा पथकाची माहिती आम्हाला सांगू शकता.
माझं नाव संभाजी मनोहर वाणी आहे. मी मंडळाचा पदाधिकारी आहे. या आमच्या मंडळाची स्थापना 1990 साली झालेली असून आम्ही सगळेही या प्रकारे एकी जुळावी यासाठी आम्ही हा गोविंदा पथक स्थापन केलेला आहे. आमच्या आधीच्या लोकांनी सुद्धा स्थापन केलं आहे, ते काही लोक इथं गैरहजर आहेत. तसंच आम्ही ह्या सगळ्या बाळगोपाळांना घेऊन खूप उत्साहाने या ठिकाणी आम्ही आमचं स्पर्धा नसून हा आमचा एक उत्सव आहे, तो पारंपरिकरित्या आम्हाला पार पाडायचा आहे. त्या हिशोबाने आम्ही हे कार्य चालू आहे आमचं.
तुमचं या वर्षाचा काय संकल्प आहे?
यावर
ह्या वर्षाची संकल्पना अशी म्हणायला गेलं तर आमचं एक प्रत्येक बाळगोपाळाचं स्वप्न आहे की झिरो अपघाती बाळगोपाळ. म्हणजे सर्वात अगोदर तर आमच्या कुठल्याच बाळगोपाळाला लागता कामा नये. आणि आमचं ध्येय बघायला गेलं तर ह्यावेळी आमचं एक स्वप्न आहे 2025चं. आणि आमच्या गणपतीचं, आमच्या जिजामाता नगरचं विघ्नहर्ता, त्या विघ्नहर्त्याचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. आणि आमचं ते एक ध्येय आहे त्या वर्षीचं की या वर्षी आमचे 8 थर लागले पाहिजे.
आणि तर दादा, आता मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारणार आहे. प्रत्येक श्री गणेश गोविंदा पथकामधला असा एक क्षण तुम्ही आम्हाला सांगू शकता की जो कोणताच गोविंदा विसरू नाही शकत असा?
तसं बघायला गेलं तर असं क्षण तर खूप आहेत, पण एक आमचा अनुभव आहे की गोविंदा किंवा कुठलाही सण हा कोणावाचून कधीच अडत नाही. अशी जी गोष्ट आमच्या बाबतीत घडली होती एक 4-5 वर्षा अगोदर की आम्ही प्रॅक्टिस करत होतो महिनाभर ज्या पोरांच्या जीवावर, आणि अचानक गोविंदा 2 दिवसावर असताना 20-25 पोरं आमच्यातनं फुटून दुसऱ्या गोविंदात गेली. आणि त्या म्हणजे आम्हाला तो खूप क्षण महागात पडला, पण ते पोरांनी कोणीच ते मनावर न घेता जिद्दीने उठून 7 थर रचून दाखवले.
एकोणीस एक
2019 साली आम्ही फर्स्ट टाइम 7 थर लावले आणि 2018 साली हा अपघात आमच्यासोबत घडला आणि 2019 साली आम्ही 7 थर लावले, 20-25 पोरं जाऊन सुद्धा.
आता या 2-3 वर्षापासून प्रो गोविंदाचा भरपूर क्रेज चाललेला आहे. भरपूर मंडळ मुंबई ते महाराष्ट्राचे मंडळ प्रो गोविंदामध्ये सामील होण्याचा भरपूर प्रयास करतात. तर तुमच्या मंडळाचा कितपत प्रयास चालू आहे?
श्री गणेश गोविंदा पथक सुद्धा प्रयत्न करता आहे का प्रो गोविंदामध्ये जाण्यासाठी?
आम्ही असं बघायला गेलो तर आम्ही कोणाबरोबर स्पर्धा करू इच्छित नाही.
नाही, स्पर्धा नाही, म्हणजे तुमचा काय प्रयत्न चालू आहे का?
हो, प्रयत्न तर चालू आहेत, पण शेवटी आता बघा तुम्ही कालचा अनुभव असेल, अखिल मालपा डोंगरी प्रो गोविंदामध्ये 6 थराला पडले, पण त्यांनी जागेवर त्यांच्या 9 थर उतरवले.
आमची
तसंच आमचंही स्वप्न आहे. मेन आमचं ध्येय एकच आहे की 8 थर ह्या वर्षी आमचे लागले पाहिजेत. त्याच्यानंतरचा जो दुसरा प्रवास आहे तो प्रो गोविंदाचा असेल.
बाकी तुम्ही जसं बोलला दादा, तुमचं ध्येय आहे 8 थराचा, 8 थर आणि 0% काय तुमचं इंजुरीचा, अपघाताचा.
अपघात.
बाकी अजून काय तुमचं इन्शुरन्स वगैरे तुम्ही गोविंदाचे काढता का?
हो, आमच्या प्रत्येक गोविंदाचा जो थरात बाळगोपाळ चढतो त्या प्रत्येक थरा बाळगोपाळाचा इन्शुरन्स बनवून घेतलेला आहे.
बनवून घेतलेलं आहे.
हो.
आणि दादा, श्री गणेश गोविंदा पथकाकडनं हा फक्त गोविंदापुरते मर्यादित आहे की बाकी काही उपक्रम सुद्धा या मंडळाकडनं केले जातात?
नाही, आमच्या मंडळाकडनं वर्षभरात रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, तसेच कबड्डीची स्पर्धा असेल, या सर्व गोष्टी आयोजित केल्या जातात.
क्रिकेटचे सामने असतील, म्हणजे आम्ही सांस्कृतिक सर्व क्रीडा महोत्सव वगैरे आम्ही पार पाडतो.
कार्यक्रम ठेवता तुम्ही? पाडू.
आणि दादा, माझा प्रश्न आता तुझ्या तुझ्या वैयक्तिकसाठी असणार आहे. तुझा प्रशिक्षक गोविंदा ते प्रशिक्षक हा प्रवास तुझा कसा सुरू झाला?
पहिली गोष्ट तरी आमचं श्री गणेश गोविंदा पथक मधला प्रत्येक बाळगोपाळ हा प्रशिक्षक आहे. आमच्या गोविंदा पथकाचा एक नियम आहे की कोणीही प्रशिक्षक नाही आहे, म्हणजे जो कोणीही अवेलेबल असेल तो प्रॅक्टिस घेईल, हा आमचा श्री गणेश गोविंदा पथकाचा नियम आहे.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिली. मी सुद्धा श्रीकृष्ण चरणी हीच प्रार्थना करीन की जे काही श्री गणेश गोविंदा पथकाचे 2025चे स्वप्न असतील ते यावर्षी सत्यामध्ये उतरून दे.
आणि तुमचे 8 थर एकदम कडक लागू यावर्षी.
धन्यवाद.
बोल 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 जागेवाले महाराज की.
जिजामाता नगरच्या विघ्नार्थ्याचा
शकता यशस्वीरित्या असे 5 थर लावलेले आणि लावून उतरवले सुद्धा आहेत.
हे बरोबर का?
2 थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे.
हे पटापट चाल रुपेश, पटापट चल राजा, पटापट चल. आवाज नको ऐका मला, गोल कर जरा. 1,
आणि चौथा सुद्धा चढलेला आहे. 6 थरांचा प्रयत्न असणार आहे या.
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
आणि 6 थर यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहेत आणि यशस्वीरित्या लावून उतरवले सुद्धा आहेत. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत श्री गणेश गोविंदा पथकाचा गोविंदा जोडले गेलेला आहे. ओमकार भोसले त्याचं नाव आहे आणि आता आपल्याला तो त्याचा अनुभव सांगणार आहे. तर ओमकार, माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे, श्री गणेश गोविंदा पथकामध्ये तुझा प्रवास कधीपासून सुरू झाला?
माझा प्रवास तरी पण 3 वर्ष आधीपासून सुरू झाला आहे श्री गणेश गोविंदा पथकामध्ये. तसं मी ते गोविंदा पण खेळतो आणि माझी मी कबड्डी पण खेळतो याच पथकामधून. तर पहिल्या वर्षी मी जेव्हा गोविंदामध्ये आलो तेव्हा मला सगळ्या पोरांनी मला जे वरचे 4 एक्केचे होती जी ट्राय, ती मला ट्राय दिली, म्हणजे एका विश्वासाने मला सगळ्यांनी ट्राय दिली ती. आणि त्या ट्रायनंतर मग सगळ्यांचा विश्वास बसला की हा पोरगा लावू शकतो. त्या हिशोबाने मग मी त्या पथकामध्ये 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, आता हा चौथं वर्ष माझं या पथकामध्ये. तर बाकीच्या पोरांचा एवढा विश्वास पडला माझ्यावर की सांगू शकत नाही मी त्या कोणत्या. आणि बाकी काय नाही, एवढंच की
यावर्षी आता तुम्ही 8 थराचा संकल्प आहे तुमचा, तर तुझं कितपत तयारी चालू आहे आणि तुमच्या सगळ्या गोविंदांची काय तयारी चालू आहे?
तू त्याच्यामध्ये फिटनेससाठी काय वेगळी काळजी घेतोस का?
फिटनेससाठी म्हणजे आमचं गेल्या वर्षी पण आमचं 8 थराचं स्वप्न होतं चालू, पण प्रॅक्टिस पण तशी चालू होती गेल्या वर्षी, पण काही कारणामुळे जरा ते स्वप्न जरा थोडंफार काही क्वचित याच्यामध्ये अडकळलं. तर तीच चूक आम्ही सुधारण्यासाठी आम्ही आज ह्या वर्षी पण ट्राय करतोच आहे. आणि ह्या वर्षी जी ट्राय चालू आहे ते मला असं स्वतः मनातून वाटतंय की यंदा 8 तर लागते आणि फिटनेस सगळ्यांचं चालूच आहे.
आणि तर ओमकार, मला तुला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तू जेव्हा आलेलास तेव्हा तू तर आम्हाला अनुभव सांगितलाच आहेस आणि तुझं श्री गणेश गोविंदा पथकासोबत असं काय असं नातं जोडलं गेलेलं आहे?
नातं म्हणजे असं बोलता येणार नाही की मित्र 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 परिवार वगैरे, एक फॅमिली म्हणूनच असेल. कारण का प्रत्येक कार्यामध्ये किंवा प्रत्येक अडीअडचणीमध्ये श्री गणेश गोविंदा पथक किंवा जिजामाता न करता विघ्नहर्ता बोला, हा पूर्ण एखादा फॅमिली म्हणूनच आहे, म्हणजे एक कुटुंब म्हणूनच आहे की कोणत्या पण अडीअडचणीला सगळे धावून येतात. आणि हीच गोष्ट मला म्हणजे आवडली ह्या पथकाची. त्यामुळे मी ह्याच पथकामध्ये थांबून राहिलो. कारण का खूप सारे गोविंदा मी बघितले आहेत की जिथे पैसा असेल किंवा काही असेल तिथे तिथे तिकडे ते जातात. पण ह्या गोविंदामध्ये असं आहे की बाबा तू कुठचाही असू दे किंवा तू जास्त लांबचा जरी असला तरी पण तुला ती फॅसिलिटी भेटते की बाबा रात्री तू प्रॉपर घरी जातो आहेस की घरी गेल्यानंतर मला आम्हाला कॉल कर किंवा तू गेला आहेस तुझं कसं काय चालू आहे, घरात कसं चालू आहे, सगळं विचारपूस होते.
काळजी घेतली जाते.
असं की प्रॉपर काळजी घेतली जाते. म्हणजे एक बोलतात ना की मित्र कमी पण तुमचं कुटुंब जसं असतं ना तसं तुमची हा गोविंदा पथक आहे.
ओमकार, खूप सुंदर माहिती दिलीस तू, त्यासाठी मी तुझा आभार व्यक्त करतो. तर नमस्कार मंडळी, श्री गणेश गोविंदा पथकामध्ये फक्त गोविंदात नाही तर एक वडील आणि मुलगा सुद्धा येतो. तसंच या दोघांचं नाव आहे नितीन राणे आणि एका मुलाचं नाव आहे ऋग्वेद राणे. तर आता या दादाला आपण प्रश्न विचारणार आहे. तर दादा, तू आणि तुझा मुलगा दोघे सुद्धा येतात, तर त्यासाठी तू काय बोलू शकशील?
काय नाही, आता मी झाले 10 एक वर्ष गोविंदामध्ये चढतोय. आज माझा मुलगा पण माझा बघून यायला लागलाय.
आवड निर्माण झाली.
दोन वर्ष आले, तो पण सहभागी होतोय श्री गणेश गोविंदा परिवारामध्ये. हे आम्हाला आमचं स्वप्न आहे यावर्षी की 8 तर लावायचेच आहेत. त्यामुळे ही पुढची पिढी आहे ती आम्ही तयार करतोय.
म्हणजे तुझा बघून बघून तो
तर दादा
हां, प्रेरित झालं.
प्रेरित झाला.
आणि दादा, तू तुझ्या मुलाला सुद्धा घेऊन येतो. असे खूप कमी मुलं आहेत की जे स्वतःच्या मुलाला सुद्धा वरती चढवतात, असं खूप कमी बघायला भेटतं. तर त्यासाठी तू काय सांगशील?
प्रत्येक घरातून म्हणजे आपला बाळगोपाळ बाहेर निघाला पाहिजे, तरच आपला मराठी सण टिकून राहील.
आणि आत्ता जो तुमचा 8 थराचा संकल्प आहे आणि तुमचा मुलगा बोलला मी तिसऱ्या ह्याच्यावर असतो, थरावर असतो वाटतं, तिसऱ्या की पाचव्या सहाव्या थरावर असतो.
पाचव्या किंवा सहाव्या थरा.
ह्याला कशी काय तू ट्रेनिंग वगैरे देतोस का? एक्स्ट्रा काय एक्सरसाइज जी?
ट्रेनिंग वगैरे असं काय नाही, ते मुलं तर आता सध्या बघून शिकतात.
हां. हां.
इथे आल्यावर तर सराव होतोच, सर्व मिळून मिसळून करतात आणि शिकत असतात.
हां. हां. शिकत.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिली त्यासाठी.
Thank you.
तर फायनली मित्रांनो, आपण सुद्धा निघालेलो आहोतच. खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आपल्याला श्री गणेश गोविंदा पथकाने आणि जे काही त्यांचे 2025चे स्वप्न असतील ते यावर्षी पूर्ण होऊन देत, हीच मी श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करीन. आणि जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.